नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी Pratibha zaware माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. त्याचबरोबर आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये, नवीन व्हिडिओमध्येही तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर चला सुरुवात करूयात आजच्या आपल्या नवीन ब्लॉगला. कसा होता आजचा आपला ब्लॉग शेवटपर्यंत कंटिन्यू बघा. त्याचबरोबर जर तुम्ही अजूनही आपला चॅनल जर subscribe नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून यापुढचे येणारे माझे जे नेक्स्ट व्लॉग्स आहेत किंवा इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज आहेत हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. तर आज माझी मम्मी बनवत आहे पनीरची भाजी आणि पुरी. तर आता ती पुऱ्या तळून घेत आहे अगोदर आणि भाजीसाठी इथे मी टोमॅटो घेतलेले आहेत दोन आणि काही कांदे घेतलेले आहेत. तर ते व्यवस्थित आता कट करून घेते. यामध्ये आणखी मला लसूण पण घ्यायचं आहे, तो पण फोडून घेते. तर कांदा टोमॅटो मी कट करून घेतलेला आहे, लसूण पण फोडून घेतलेला आहे आणि आलं पण घेतलेलं आहे. तर लसूण आमच्या शेतातलाच आहे, आत्ता नवीन काढलेला आहे, त्यामुळे तो असा आहे. त्याला को म्हणजे नवीनच काढलेला आहे, त्यामुळे त्याला ग्रीन पात अजून थोडी थोडी वरती तशीच आहे. तर एवढं सगळं मी आता घेतलेलं आहे. हे तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करणार चांगलं लाल होऊपर्यंत आणि त्यानंतर याची पेस्ट बनवून घेणार. तर आत्ता मी आलेली आहे आमच्या विहिरीवरती. हे बघू शकता पाठीमागे तळं आहे आणि इथे माझ्या पप्पांनी विहीर खणलेली आहे. म्हणजे इथे जमीन घेतलेली आहे त्यांनी अगोदर आणि विहीर खणलेली आहे. तर आज विहिरीमध्ये बोरवेल चालू आहे, म्हणजे जे आडवे बोर घेतात, तर त्याची मशीन आलेली आहे. बघूयात आता पाणी लागतंय का. पावसाळ्यामध्ये इतकं पाणी होतं ह्या तळ्यामध्ये, पूर्ण त्या साईडपर्यंत होतं आणि आता बघू शकता सगळं तळं आटून गेलंय. आणि तळ्यातलं पाणी आटल्यामुळे आता इथले भरपूर लोक बोरवेल वगैरे घेत आहेत इकडे तळ्यामध्ये, कारण पाणी चांगल्यापैकी लागतं. तर चला आपण इथे पाणी लागलंय का बघूयात. आणि ही जी विहीर आहे ही स्वतः माझ्या पप्पाने खणलेली आहे, कारण माझे पप्पा कॉन्ट्रॅक्टर अँड ब्लास्टिंगचा बिझनेस करतात. तर विहिरींचे कॉन्ट्रॅक्ट घेतात, त्याचबरोबर शेततळं असेल किंवा पाईपलाईन असेल जिथं ब्लास्टिंगची गरज आहे तेही कामं पप्पा घेत असतात. तर चला तुम्हाला विहीर पण दाखवते. माझी मम्मी आणि भाऊ कसा बसला आहे तिथं बघत, पाणी येतंय की नाही, लागतंय की नाही.
लागलं काय पाणी? होय ग, कोणत्या लागलंय? अयो, त्याच्यातून पाणी निघत आहे ना. हा, ती हे दोन्ही हे दोन घेतलेले आहेत का आता? होय ग, हे दोन आत्ता घेतलेत का? अरे वा, हे बघू शकता या बोरला पाणी लागलेलं आहे. मोबाईल कस काय सोडीन. आणि याला पण इथून कसं पाणी खडकातून निघत आहे बघू शकता, गढूळ पाणी, मस्त पाणी लागलं आहे. माणसं कसे काम करत आहेत तिथं. अजून किती घ्यायचे आहेत? ऐ, अजून किती घ्यायचे आहेत? भारी लागले पाणी आहे ना, त्याच्यातून कसं पाणी गळायला लागलंय. इथे तळ्यामध्ये आता फक्त खड्ड्यांमध्येच पाणी राहिलं आहे. इथे पण विहिरी आहेत, एवढ्या जवळजवळ खणलेल्या आहेत पाण्यासाठी. ए बाई, येशील अंगावर.
बरोबर आणि पुढे लपक्यात जाईन, बोट जातील, बोलू एकदा नाही तर मग सोडून दे. उभे राहा सोडून.
काय ते म्हणलं.
तरी मला वाटलं एवढीच कस काय खाली विहीर आहे.
हाँ हाँ, थोड़ा नीचे, उसके नीचे.
आता इथे परत तिसरा आणखी एक आडवा बोर घेत आहेत. अगोदर दोन घेतलेले आहेत, दोन्हीला चांगलं पाणी लागलं आहे. एकाला जास्त लागलं आहे आणि एकाला नॉर्मल, त्यापेक्षा कमी लागलं आहे. आता हा तिसरा घेत आहेत, तर बघूयात आता याला किती पाणी लागतंय. आज माझ्या मम्मीने ते मार्केटला नेण्यासाठी मेथी काढत आहेत इथे पाठीमागे. तर चला मी पण त्यांना थोडीशी मदत करू लागते. काही भाजी मार्केटला पाठवली आहे, अर्धी काही बाकी आहे. तर जी काही उरलेली आहे ती इथल्याच लोकल मार्केटला पाठवण्यासाठी मम्मी ते रोज थोडी थोडीशी भाजी काढतात, कारण आता एवढी पण जास्त भाजी नाही राहिलेली, जी थोडीफार राहिलेली आहे तीच पाठवतात. जर जास्त असती तर मोठ्या मार्केटला पण पाठवली असती, पण काही व्यापाऱ्यांनी घेऊन गेलेत आणि जी उरलेली आहे ती इथल्या छोट्या व्यापाऱ्यांना देतात, म्हणजे जे बाजारामध्ये बसतात तर त्यांना ती भाजी देतात. आणि मार्केटला नेऊन पण कसे बाजारभाव मिळतील हे माहीत नाही आहे, पण इथले जे व्यापारी आहेत बाजारातले तर ते चांगल्या प्रकारे घेतात. त्यामुळे मग मम्मीचं यांचं म्हणणं आहे की आपण इथेच देऊ, त्यासाठी रोज ते सकाळचं थोडी थोडीशी भाजी काढून देतात. वावरामध्ये तशी पण खराब होऊन जाण्यापेक्षा त्यांचं म्हणणं आहे की चला तेवढे तर तेवढे बाजार. तर चला मी पण त्यांना थोडीशी मदत करू लागते. तर बघू शकता एवढी मेथीची भाजी आमची राहिलेली आहे, अर्धी व्यापाऱ्यांनी घेऊन गेलेत. म्हैस पा कुठे चालली, सुटली काय? तिने काल भाजी खाल्ली आणि त्याच्यामुळे ती आज डायरेक्ट वावरात आली.
नाही, माणसाचा आवाज घाले का आता रे बाई, ती लय हुशारी बरोबर इकडे निघली.
तिला माहिती आपलीच भाजी. चला एवढ्या मोठ्या जुड्या बांधलेल्या आहेत, या तुम्ही भाजी न्यायला. <laughs> एकदम मस्त कस कसली भारी फ्रेश दिसते भाजी.
सकाळच्या भारी लय भारी दिसते तशी, नंतर संध्याकाळी उपास होता
हम्म पेंड्याच्या पेंड्याच नुसतं एवढ्या मोठ्याल्या.
थंड वातावरण भेटत.
जायला बाणानी मग काल कांदे उपसाय होतो छाया नानीकडं, तिला म्हणलं दो- दोन तास आहे का, नंतर आम्ही देऊ ऍडजस्ट करू.
काच बाई कामांचं विचारूच नका. हा हा
चार वाजता कांदे उपातले आणि मग चार वाजता इथं आलो.
हा मग काय
रोजच काम आणि रोजच हे म्हणलं का, हा वेळ काढावा लागतो.
रोजच काम आहे, वेळ काढला तर भेटतोय नाही तर का
घेऊन जा शेळीला, बदलायच्यात बसणार.
का बरं पोरांनो, मी तुम्हाला बांधून देते जरा.
ते मोठाली नको म्हणते लोक.
कोण
लोक नको माझ्या.
अरे पाला आहे तिला मरणाचा.
काढ काढ का आमचा का बरं झाला काढ अंगा.
आपली मोठी जुडी तुम्हाला काढायला टाकाय बरी पडेल.
खाली वर आहे ती अख्खी राव, कशी बांधली काही शिंदे खाली काही वर.
घेतलं मी ते हातात सगळे उडी बांधली
ती बारीक मोठी आहे.
ते ना त्या इथं न्यायचे उडी उडी हे करून.
हा. आता गेल्याशिवाय नाही कळायला नेमकी मला त्या पहिल्यांदा गेलं का लवकर?
हा गेलं का काय होतं बघायचं आत.
इथे होते बाई एक दोन जोड्या देऊ.
नको नको लय झाली.
आता ते ठाकराच्या बाईला देतो. हा, काय दे, दे. दे मरू दे.
शाळेला का जायचंय?
मी तिला कालच म्हणलं होतं भाजी न्यायला ये म्हणून.
हा नाही ना ती नाही कोणच्या वावरात नाही येणार ती.
नाही ना, तशी लई इमानदार आहे.
नाही ना कधीच जाणार नाही बा. शेजारी आपल्या वावरात
माणसं चांगले.
मालकीन जर असली का
नाही नाही एवढे वाटणे ते होते ना तिला जर म्हणलं का तरी नाही शेवगे शेंगायत बा तिला म्हणलं का आण कालवणाला.
हा समजा. हा हा नाही दिसतात दिसते शांत स्वभावाची
आम्ही पाडून देतो.
नाही नाही ती म्हणते नाही तुम्ही आपलं द्या मला, आम्ही नाही जात.
पोरगी. <laughs> शांत स्वभाव.
मग इतकं शांत आहे ती, कधी हात नाही लावत कायला.
हम्म हाय.
शंभू काय कर बाळा जर.
बस ना बाया का असं.
आणि आज माझी मम्मी बनवत आहे शेवती, हे बघू शकता. आणि तिची कला तर बघा किती छान शेवती बनवली आहे तिने, एकदम गोल गोल मस्त बनवीत आहे चकलीसारख्या, हातात पकडून सुद्धा तुटत नाही. ते बघू शकता किती छान बनवल्यात. तर शेवतीला सगळीकडे वेगवेगळे नाव आहेत, तुमच्या इकडे काय बोलता शेवतीला नक्की कमेंटमध्ये सांगा, हुलग्याच्या शेवतीला. आणि ह्या शेवती शिजण्यासाठी इथे कढईमध्ये तेलात जिरीची फोडणी दिली आहे, एकदम चांगला तडका दिला आहे आणि त्यामध्ये पाणी टाकलं आहे उकळायला. आता ह्या शेवत्या मी त्यामध्ये टाकते शिजण्यासाठी.
समीक्षा तेवढी गिरण बंद कर ग, मोकळीत चाललेली. त्याला का मग आवाज परत आणून ठेवतो. काम झाले वा मला इथं उगाच बघत बसावं लागत. आणून ठेव.
ही पण टाकू का?
हा टाक ना. बाहेरच्या बांधकामात
ही जास्त मोठी झाली आहे ना.
हम्म. उकळी आलेली ना खळाखळ शेगडीवर ठेव.
हम्म
टाक.
किती मस्त उकळी आली आहे. आता ह्या अर्धा अर्धा ते पाऊण तासात एकदम मस्त शिजतील.